हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. सर्वात आधी तुम्हाला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्वरा करा लवकर, दिवाळीची ऑफर सगळीकडे चालू आहे. आता मी सुद्धा या ऑफरचा फायदा घेतला आहे. फ्लिपकार्ट या ॲपवरून मी माझ्या मिस्टरांसाठी एक शूज मागवला आहे. ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओपन करून. अनबॉक्सिंग व्हिडिओ आहे. तर पाहू शकता तुम्ही, कॅम्पसचे हे बूट आहेत. तर खूप छान आले आहेत शूज हे. दिवाळी ऑफरमध्ये अगदी बेस्ट प्राईजला बेस्ट शूज असे मला मिळाले आहेत. तर तुम्ही या ऑफरचा फायदा घ्या. शेवटी मी तुम्हाला एम आर पीसुद्धा दाखवते की किती आली आहे. ते पाहू शकता तुम्ही, शूजचे सगळे माहिती दिली आहे आणि एम आर पीसुद्धा आहे सोळाशे नव्याण्णव. तर मला हे शूज फक्त पाचशे पासष्ट रुपयांना भेटले आहेत. लिंक हवी असेल तर कमेंटमध्ये टाईप करा.